परमेश्वर आपल्याला चांगलंच देतो, एवढा आजपर्यंतचा इतिहास आहे. मला एवढंच सांगावं वाटतं की आयुष्याच्या, मी एक म्हण सांगतो की आयुष्याच्या चित्रपटाला आपणाला हव्या हव्या अशा वाटणाऱ्या गोष्टी आपण डाउनलोड करू शकत नाही. आयुष्याच्या चित्रपटाला हव्या हव्या अशा वाटणाऱ्या गोष्टी आपण डाउनलोड करू शकत नाही आणि नको नको अशा वाटणाऱ्या गोष्टी आपण डिलीट केव्हा करू शकत नाही. नको नको अशा वाटणाऱ्या गोष्टी आपण डिलीट करू शकत नाही. म्हणूनच आपण सर्वांनी भरभरून जगूया आणि समोरच्याला दुसऱ्याला जगू देऊया, एवढं मूलमंत्र महत्वाचं आहे. कारण जीवनाचा चित्रपट पुन्हा होणे होणे नाही, एवढंच मित्रांनो तुम्हाला सांगतो. मी आज राजकारणात येऊन 15-20 वर्ष आली, मला एवढंच सांगावं असं वाटतं, आज माझं 35 आणि 36 वय आहे. या 35 आणि 36व्या वर्षामध्ये किंवा या वयामध्ये मी सामाजिक कार्य करतोय आणि हे कार्य करत असताना सर्वांचा आशीर्वादासाठी, भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक गोष्टीसाठी, भारतीय जनता पक्ष हे आमचं ब्रीदवाक्य आहे. सन्माननीय चव्हाण साहेबांच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर मला असं वाटतंय 2002 मध्ये साहेब युवा मोर्चाचे त्यावेळी कार्यकर्ते आणि पदाधिकारी होते. त्यानंतर 2007 मध्ये साहेब स्वतः डोंबिवलीचे नगरसेवक होते. 2009 मध्ये साहेब डोंबिवलीचे कल्याणचे आमदार होते आणि 2014 मध्ये साहेब या महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री होते आणि 2019-22 मध्ये साहेब सार्वजनिक बांधकाम खात्याचे 2 नंबरचे मंत्री आहेत. आणि आज मला सांगावं असं वाटतं, प्रत्येकाच्या हृदयात महाराष्ट्रामध्ये सन्माननीय चव्हाण साहेब आहे, एवढं मी तुम्हाला ठाम सांगतो. आपल्याला टाळ्या वाजवायला हरकत नाही. मी माझं भाषण आवर्त घेतोय. मला एवढंच सांगावं असं वाटतंय, आज या ठिकाणी काही लोक माझ्या जीवावरती उठली, काही लोक चुकीच्याच पद्धतीने बोलतायत, पण मी परमेश्वराला एवढंच सांगतो, जो कोण व्यवस्थित वागत नाही किंवा वाईट बोलतो त्याला परमेश्वराने चांगली बुद्धी देवो, त्याचं भलं व्हावं, त्याचं केव्हाही वाईट न हो, एवढंच मी सांगतो आणि मी माझं भाषण आवर्त घेतो. जय जय महाराष्ट्र.